एकदा तुम्ही अशी पावभाजी करून पाहाल ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा ह्याच पद्धतीने पावभाजी कराल. अशी ही छान पावभाजीची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर ह्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हिरवे मटार, फ्लॉवर आणि बी बटाटा आणि बीट हे चार भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत आणि कांदा, टोमॅटो, शिमला मिरची ह्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम मी एका भांड्यामध्ये बटर घेत आहे. बटर जे आहे आपण आवडीनु आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. बटर मेल्ट होत आल्यावरती त्यामध्ये आपण कांदा कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घेतल्यावरती तो छान भाजल्यावरती त्यामध्ये आपण इथे टोमॅटो पण त्यामध्ये टाकणार आहोत आणि टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा छान तेल सोडायला लागल्यावरती त्यामध्ये आपण नंतर शिमला मिरची घालणार आहोत आणि शिमला मिरची, कांदा, टोमॅटो हे छान शिजत आल्यावरती त्यामध्ये आपण जे आहे स्मॅशरने ते स्मॅश करणार आहोत. इथे माझं व्हिडिओमध्ये ते स्किप झालं आहे, त्यामुळे मी या पद्धतीने ते तुम्हाला दाखवत आहे. तर त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, मीठ आपल्या चवीनुसार आपण टाकायचं आहे. त्यानंतर मी ह्या इथे सुहाना पावभाजी मसाल्याचा वापर केला आहे, तोसुद्धा आपण टाकायचा आहे. सुहाना पावभाजी मसाला इथे मी अर्ध पाकीट टाकला आहे दहा रुपयाचं. आणि त्यानंतर आता पु सगळ्या शिजवलेल्या भाज्या मी स्मॅश करून ह्या भाजीमध्ये टाकल्या आहेत. सर्व भाज्या आपल्याला स्मॅश करून वेगवेगळ्या अशा घेऊन त्या स्मॅश करून भाजीमध्ये घ्यायच्या आहेत. त्या छान भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. परतून आज जर खू आपल्याला ते खूप घट्ट वाटत असेल भाजी तर त्यामध्ये तुम्ही थोडं पाणी घाला आणि पाणी घालून ते आपण आपली त्याची कन्सि कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठे ठरवून ते पातळ किंवा घट्ट असं करू शकता. आणि मस्त त्याला चार पाच असं उकळ्या येऊ द्या, छान भाजी शिजू द्या आणि मग आपली पावभाजी जी आहे खायला तयार होणार आहे. ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.